जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. स्वामित्व योजनेमुळे नागरिकांच्या मिळकतीचे वाद मिळकत पत्रिकेमुळे संपुष्टात येतील असे खासदार धनंजय महाडिक यांनी आपले मत व्यक्त केले. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते जिल्ह्यातील पन्नास मिळकतधारकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, मुद्रांक उपजिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव उपस्थित होते.
आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्या संकल्पनेतून दोन हजार वीस साली स्वामित्व योजना जाहीर करण्यात आलेली होती. आज देशभरामध्ये पन्नास हजार गावांमध्ये पासष्ट लाख लोकांना या योजनेचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून शहराप्रमाणेच ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्तीला आपल्या घराचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे, ग्रामीण भागामध्ये पूर्वी हद्दी निश्चित नसायच्या, बांधावरून किंवा हद्दीवरून वाद असायचे, कोर्ट मॅटर्स व्हायचे, कुठल्याही पद्धतीचा प्रॉपर्टी कार्ड किंवा पुरावा नसल्यामुळं त्यांना लोन मिळत नव्हते. आज अशा पद्धतीचं प्रत्येकाचं वैयक्तिक प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळं या योजनेच्या माध्यमातून करोडो लोकांना त्याचा फायदा होत आहे. लोक आपल्या प्रॉपर्टी कार्डाच्या माध्यमातून बँकांकडून लोन घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करतायत, आपल्या मुलांचं शिक्षण करतायत. आज बऱ्याच सक्सेस स्टोरीज कोल्हापूर जिल्ह्यामधल्या पाहायला मिळाल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लोकांनी या योजनेचा लाभ घेऊन कर्ज उपलब्ध करून घेऊन व्यवसाय सुरू केलेले आहेत आणि त्यातून आपली आर्थिक उन्नती साधत आहेत. प्रधानमंत्री महोदयांनी आज इंटरॅक्शन करत असताना देशभरातल्या अनेक राज्यातील व्यक्तींशी, नागरिकांशी संवाद साधला. त्यातून सुद्धा त्याच पद्धतीनं लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि प्रधानमंत्री महोदयांचे आभार व्यक्त केलेले आहेत. मी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपण या योजनेचा लाभ घेऊन आपले कार्ड लवकरात लवकर आपल्या हद्दी निश्चित करून आपलं प्रॉपर्टी कार्ड घेऊन आपल्या परिवाराच्या उन्नतीचं साधन निर्माण करा.